नमस्कार मित्रांनो, आता आदत गट सुटणार आहे मागे. तुम्ही बघू शकता, मागे आदत गट चालू आहे सध्या. बघा, मागे आदत गट तुपला आहे. आदत गट सध्या चालू होणार आहे, तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा. आदत गट सुटला आता. गाड्या सगळ्या जोरात पळालेल्या. तीन नंबरला कासलिंग गडदेची गाडी आहे. सगळ्या वेगात गाड्या आहेत सध्या आता तर टॉपला आहे सगळ्या. हे बघा, मागून एक गाडी आली आहे. बंडाभाऊ मनमे एकला पडण्या पडायला प्रयत्न करायला. पूर्ण अनुभव आहे त्यांचा. आतापर्यंत मला वाटतं जेवढे बी मैदान झाले तिने कासलिंग गर्दी गाडीत ते ड्रायव्हर आहे, दुसरे कोण नाही. ते बाबा पलीकडं गाडी निघते आता. सगळ्या गाड्या टॉपच्या आहेत या. मागून गाडी चारला पाचला पळाली गाडी, आता एकला पडते बाबा पलीकडं. सगळ्या गाड्या आता पटपट लागली त्या. आणि आता मागं पुढे सगळ्या गाड्या झाल्या. मागाशी बेंडा होता गाड्या त्यांचा, आता बेंडा नाही. सगळ्या गाड्या पाठोपाठ झालेल्या मागं माग मागं पुढं. तर आता कलर तर बी अजून लांब आहे. ती गाडी पाचला पडलेली गाडी आता एकला पडल्या. बघा, इकडं आता बंडाभाऊ मलमे प्रयत्न करायला गाडी दोनला पडण्यासाठी. बैलाच्या वेग लागलाय भरपूर. कलर आता थोड्या जवळ आहे. आता कलरकडे गाड्या चालल्या सगळ्या. या बारे आजच पट्ट कलर लांब ठेवलाय. आता कलर जवळ आलाय. आता गाड्या सगळ्या इथनं वळल्या की डायरेक्ट कलर पैसे जाणार आहेत सगळ्या. आणि आता प इकडं कासलिंगडची गाडी निघालेली आहे बघा. मागे चारची गाडी लागली आहे.
वेग भरपूर आहे बैलाशनला. तर आता आपल्याला पुढे जाता आलं नाही, कारण पुढे गेले की रेतवाट जास्त आहे, गाडी अडकते आपली, म्हणताना आपण मागणं व्हिडिओ घेतला ह्यो. मागल्या गाडीचं व्हिडिओ घेणे शक्यता नाही, कारण गाड्या लई लांब राहिल्या होत्या त्या. तरी पण आपण प्रयत्न केला आहे. या तिन्ही तर जास्त करायच लागलाय बघा. बंडाभाऊ मनमे दोनला पडायचा फुल प्रयत्न चालू आहे त्यांचा. तर मागची इथं बघा ही रेतवाट आहे, इथं गाड्या अडकत्या. तर गाड्या आता कलर जवळ आलेल्या. आपण सगळ्या गाड्या दिसायसाठी प्रयत्न केला आहे. गाड्या आता कलरला वळालेल्या. तर हे बघा खोळंबा इथे झालाय. तीन गाड्या इथेच अडकून बसल्या होत्या. एक गाडी तेवढी पुढे गेली ती, तरी पण ते कासलिंग गडदे यांची गाडी तिथं अडकल्या, त्यातून ती गाडी बाहेर गेली बघा. तरी पण गाडी ती नंबरच करत्या मागणं जाऊन पण. बघा आता गाडीला वळण आल्यानंतर गाडीला वेग लागला आणि कारण बैली चांगली आहे. सध्या गाडी आता चारला लागली. बघा इथं ही ही गाडी निम्म्यातनं वळलेली आहे बघा. काय पोरी अडचणी करते बघा मध्ये. तर आता ती पुढची गाडी आहे ती एकची गाडी आहे बघा. गावात एक चार नमुने असते असली बघा. आणि ही बघा तीनची गाडी आहे आणि ती मागली आहे ती चारची गाडी आहे बघा. आणि ते मागं पाच नंबर. गाड्या वेगात आल्या बघा. वळल्यानंतर गाड्याला वेग वाढतो असं म्हटलं जातं. गाड्याला आता वेग लय लागलाय, वेगात गाडी आहे सध्या.
एकची गाडी आता अंतर तुटूनच जाते, ती गाडी काही यांना गावत नाही. ह्या ह्या भेंड्यात एक दोन तीनचा दोन तीनचा न मानकरी होणार बघा यात. यात खरी करा करास आहे. पलीकडची गाडी वेगात चालली बघा, ती गाड्या सगळ्याच मारते आता. इकडं गाडी ही लागली बघा, बंडा मालमे प्रयत्न करायला. बघा गाड्या, ती गाडी गेली बघा, ती गाडी दोनला पडते. ही बघा गाड्या तरी पण आणि मागची गाडी प्रयत्न करायला पुढे येण्यासाठी. जोरदार फाईट आहे. गाडी वेग लागलाय बघा. वेग भरपूर आहे गाड्या. ही बघा गाडी तीनला पडली बघा. ही गाडी ती एकला गेली, ती एकलाच गेली बघा गाडी. या गाड्यात ती गाडी गावत नाही. एखादा असं मध्ये आलं तर बघा कसं होतंय, गाडी एखादी थटलं पडलं काय झालं. ही बघा येडचाळी करणारी पोरं आहे सगळी. तर आता आता बांधाय खाली गाड्या पडल्या की गाड्याला इथनं वेग लागतोय, कारण फाट जवळ असत्या. तर बघा करास लागल्या बघा गाड्याची या. ही गाडी दोनची गाडी आहे बघा ही, ती पुढे पळाली ती एकची गाडी आहे. तर ही बघा गाडीला वेग किती लागलाय. ही दोनची आहे, ती बघा पलीकडे एक तीनची गा एकची गाडी आहे बघा. गाडी जोरात तीन नंबरची जोरात गाडी पडल्या, कारण मागून शेवटून येऊन तीन नंबर करणं म्हणजे जोग नाही.